चला, शरणात पाया पडणे येते. जय मल्हार. तुमच्या समध्याची चव्हाण आत्या, तुमचा दिवस सुखा समाधानाचा जाऊ. तर आजची व्हिडिओ करण्याचं कारण हीच आहे, ही आमची सासूबाई आहे. जर बाळ रडत असन किंवा मोठ्या माणसाला दृष्ट झाली असन, देवीला दृष्ट झाली असन, दगडाला दृष्ट होती, तर आपण तर माणूस आहे. तर त्यासाठी काय करायचं, हे नागिनीचं पान घेतलंय, ह्या पानाला तेल लावले सासूबाईंनी, पाहिलं का? आता ही करून दावणार आहे की दृष्ट कशी काढतात. धरा आका, आता ही दृष्ट कशी काढतात काढून दावा तुम्ही. मोठ्याने बोला.
आल्याची गेल्याची भूताची खेताची का काढते दिष्ट काढते का काढते दिष्ट काढते का काढते दिष्ट काढते का काढते दिष्ट
आता काय करायचं, हे जेव्हा ठेवायचं. आता दृष्ट झाले असन तर फोड येतात. अरे बापरे. आता काय करायचं?
आता हे पाण्याखाली ठेवायचं, पाण्याखाली ठेवायचं, हांड्याखाली ठेवायचं.
हांड्याखाली,
दिष्ट झाल्यावर हांड्याखाली ठेवायचं.
ह्यांना सांगा मग पान वाजल्यावर काय करायचं हांड्याखाली?
दिष्ट झाली ना तर दिष्ट पान वाजलं, आता दिष्ट झाली मग हांड्याखाली ठेवायचं.
मग जसं पान गार होईन तसं ती माणूस शांत होईल.
हा, शांत होत.
चला, समजायची चव्हाण आत्या.
चला, आजीनी दिष्ट काढली, आजीनी दिष्ट काढली.
आजी म्हणा.